त्या स्टॉपवर एक अध्यक्ष निवडायचा, फक्त मधल्या गाड्यावाचा, कुठल्या बाहेरचा नाही, मधल्या गाड्यावाचा. जे चोरी झाली, कुणाला मारलं हाणलं, रिक्षाचा नंबर असता का नाही? दोन मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिट. रिक्षाचा नंबर असता का नाही? रिक्षाचा नंबर ह्याला मला कुणाला बी द्या तुम्ही, तुमच्या हातात ते पोरगन रिक्षा आणून देतो इथं. कुठले सगळे वाहनं चालू आहेत, सगळे वाहनं A to Z, 16 tyre 24 tyre पर्यंत ट्रक चालते या मार्केटमध्ये. तर 3 टायराची रिक्षा का बरं चालत नाही साहेब? पण बाकीच्या जर रिक्षा बंद करू नका. नाही मला नाही नाही, एवढं आमची एक विनंती आहे.
Solapur मार्केट यार्ड परिसरात आज सकाळी मोठा गोंधळ उडाला. मार्केट यार्ड कमिटीच्या सभापतींनी 22 मे 2025 पासून पहाटे 5 ते दुपारी 12 वाजेपर्यंत प्रवासी रिक्षांना प्रवेशबंदी घातल्याच्या निर्णयाला रिक्षाचालकांनी तीव्र विरोध दर्शविला. या निर्णयामुळे संतप्त झालेल्या रिक्षाचालकांनी आज सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास मार्केट यार्डच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर एकत्र जमले. रिक्षाचालकांनी यावेळी आपला संताप व्यक्त करत लवकरात लवकर रिक्षांना प्रवेशाची परवानगी द्यावी अशी मागणी रिक्षाचालकांचे म्हणणे आहे. त्यांचा उदरनिर्वाह पूर्णपणे रिक्षावर अवलंबून आहे. त्यांचा पोट रिक्षावर चालतो. मार्केट कमिटीने याकडे लक्ष देऊन नियम व अटींसह रिक्षांना प्रवेश द्यावा असे एका रिक्षाचालकाने सवेरा न्यूजशी बोलताना सांगितले. मार्केट यार्ड कमिटीने या प्रकरणी तातडीने निर्णय घेण्यासाठी कमिटीच्या चेअरमॅन यांना माहिती देऊन पुढील कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले आहे. या घटनेबाबत अधिक माहिती देताना रिक्षाचालकांनी सवेरा न्यूजशी संवाद साधला. हा निर्णय आमच्यासाठी अन्यायकारक आहे. आम्ही नियमांचे पालन करायला तयार आहोत, पण पूर्ण बंदी योग्य नाही, असे त्यांनी स्पष्ट केले. मार्केट यार्ड कमिटी आणि रिक्षाचालकांमधील हा वाद लवकरात लवकर सुटेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
गणेश ज्ञानेश्वर सरवदे, राहणार जुना वेळी घरकुल, Solapur. रिक्षा चालक आहे मी. तर सध्या मार्केटमध्ये रिक्षा बंद केलेल्या आहेत. ते काही कारणास्तव कुठल्या कारणाने बंद केलेत अद्याप कळलेलं नाही. आम्हाला सांगण्यातसुद्धा आलेलं नाही की तुमची रिक्षा यामुळं बंद केले, त्यामुळं बंद केले. आम्हाला जर सांगण्यात आलं असतं तर आम्ही रिक्षा आणलीच नसती. दुसरी गोष्ट, मार्केटमध्ये रिक्षा चालकाला म्हणजे असं एकदम तुच्छ समजलं जातं मार्केट यार्डात. मार्केट यार्डात अशी त्याला रिक्षा चालकाला इज्जत ही नावाची कुठली गोष्ट नाही आहे. मार्केट यार्डात रिक्षा बंद करून आज 22/5/2025ला रिक्षा बंद केलेली असून आज 26/6/2025 आहे. एक महिना 4 दिवस झालेले तरी रिक्षा चालू नाही आहे. गरीब लोकांची पोटं, गरीब करून खाणारे जे माणसं आहेत, हप्ते आहेत रिक्षाचे, 5-5 लाखाला 6-6 लाखाला इकडं रिक्षा करतात आणि इकडं 8-8 हजार हप्ता भरावा लागतो आम्हाला.
तर आम्ही कुणाला बोलायचं इथं जाऊन? इथं आम्ही बोलायला गेलो तर कोण कर्मचारी आम्हाला नीट बोलायला तयार नाहीत, कोण हे नाहीत. फक्त गेटवर उभा राहून रिक्षा अडवतात, रिक्षामध्ये जाऊ देत नाहीत. मग रिक्षा बंद केल्यावर आम्ही खायचं काय साहेब?
काय नेमकं कारण काय आज रिक्षांना?
कारण तेच आम्हाला अद्याप कळलेलं नाही आहे. फक्त रिक्षा बंद केल्या म्हणून आम्हाला कळलं आहे का, फक्त तुमच्या रिक्षा बंद केलेल्या आहेत, मार्केट यार्डात प्रवासी रिक्षांना बंदी आहे म्हणून बंद केलेल्या आहेत म्हणून सांगितलं आहे.
याबाबत तुम्ही मार्केट कमिटीला काही बोलणं वगैरे झालेलं आहे?
मार्केट कमिटीला बोलणं झालेलं आहे. मार्केट कमिटी काय म्हणते, योजना राबवतो आम्ही, आम्ही काही तर ते QR scan काढतो, QR करतोय, असं सर्वजण बोलतात, पण कोण लक्ष देईनात.
फक्त रिक्षांनाच बंदी घातली आहे?
फक्त रिक्षांना, दुसरी वाहनं कुठले सगळे वाहनं चालू आहेत, सगळे वाहनं A to Z 16 tyre 24 टायरपर्यंत truck चालते या मार्केटमध्ये. तर 3 टायराची रिक्षा का बरं चालत नाही साहेब? का रिक्षाला एवढा मोठा जागा लागतो? का रिक्षाला एवढा मोठा टर्न मारायला जागा लागतो? 3 चाकाची रिक्षा का चालू शकत नाही? असं माझं एकाचं वक्तव्य आहे.
अजय संतोष भोकरे, मी राहणार मित्रनगर. आज महिना झाला रिक्षा मार्केट यार्डात बंद आहे. आज 4-5 वेळा मित्र आपल्या कमिटी साहेबांना निवेदन केलं, त्यांना 4-5 वेळा आमची विनंती करून आमची रिक्षा चालू करा अशी आम्ही त्यांना 4-5 वेळा विनंती केली, तरी याच्यावर काही पण दखल घेत नाहीत. व कुठलीही प्रकारची रिक्षा आज सोडण्यात पूर्ण सक्त मनाई केली आहे. म्हणून फक्त कमिटींना एवढी विनंती आहे की रिक्षा चालकांचा विचार करावा, रिक्षा चालू करावी.
आतिश कैलास चौगुले माझं नाव, राहणार रविवार पेठ, दोशेगल्ली, Solapur. साहेब, जर भाडं नसलं तर आमच्या रिक्षावर हमाली करून का विना जगतात यार्डामध्ये. रिक्षाच नाही सोडणार साहेब, भाडं बी नाही ना हमाली बी नाही साहेब. मग रिक्षावर जगाचं कसं? हप्ते आहेत, बचत गट आहेत साहेब त्यांचे, त्यांचं पोट पाणी पूर्ण यार्डा होते साहेब. दुसरीकडे रिक्षा फिरू बी देत नाहीत आमची. कसं चालणार साहेब मग हे रिक्षा बंद झाल्यानंतर यार्डामध्ये?
किती दिवसापासून रिक्षा बंद केलेली आहे?
आता 22 तारखेपासून बंद आहे साहेब, महिना झाला साहेब कंटिन्यू.
प्रवासी रिक्षा देखील आज सोडत नाहीये का?
नाही साहेब, नाही, कोणतीच रिक्षा नाही साहेब.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.